श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, देशभरात सुरू असलेल्या सेवा पर्वाच्या पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीनं राबवल्या जात असलेल्या आयुष्मान भारत योजनेविषयी जाणून घेणार आहोत. श्रोते हो, कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीचा खरा निकष तिथल्या नागरिकांना मिळणाऱ्या सामाजिक सुरक्षेत असतो आणि आरोग्यसेवा हा त्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. याच दृष्टिकोनातनं केंद्र सरकारनं आयुष्मान भारत या महत्त्वाकांक्षी योजनेची सुरुवात केली. ही योजना म्हणजे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि आयुष्मान आरोग्य मंदिरं अशा दोन मुख्य योजनांचं एकात्मिकीकरण. या अंतर्गत गरीब गरजू कुटुंबांना दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचं मोफत आरोग्य विमा कवच दिलं जातं. एका ताज्या आकडेवारीनुसार या योजनेमुळे देशातील 40%पेक्षा जास्त लोकसंख्येसाठी आरोग्य विमा कवच प्राप्त झालंय, तर 35 कोटींपेक्षा जास्त आयुष्मान कार्ड जारी झालेत. याच पार्श्वभूमीवर या महत्त्वाकांक्षी योजनेचं स्वरूप समजावून सांगतायत राज्याचे माजी आरोग्य संचालक डॉक्टर संजीव कांबळे.
आयुष्यमान भारत योजना जी आहे, ही योजना भारत सरकारने सुरू केलेली एक महत्वाकांक्षी आरोग्य सेवा योजना आहे. ही योजना 23 सप्टेंबर 2018 रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते ही सुरू करण्यात आली आणि या योजनेला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये PMJAY प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असं आपलं म्हटलं जातं. आता या योजनेचे जे उद्दिष्ट आहेत ते प्रामुख्याने गोरगरीब आणि गरजू रुग्ण कुटुंबांना मोफत व उच्च दर्जाची आरोग्य सेवा पुरवणे हे या योजनेचं अत्यंत महत्वाचं एक उद्दिष्ट आहे. आता दरवर्षी 5 लाखापर्यंत मोफत उपचाराची सुविधा म्हणजे पात्र कुटुंबासाठी हे याचं एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि जर आपण पाहिलं तर 10 कोटी गरीब कुटुंबांना म्हणजे सुमारे 50 कोटी लोकांना भारतामध्ये याचा लाभ मिळालेला आहे. आता देशभरातील खाजगी व शासकीय रुग्णालयामध्ये हे सर्व उपचार जे आहेत हे या योजनेमार्फत आपल्याला मोफत मिळतात. आता ही सगळी योजना कॅशलेस आणि पेपरलेस ज्या सेवा आहेत यासाठी आधार कार्ड हे अत्यंत महत्वाचं आहे आणि आयुष्यमान कार्ड हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि साधारणपणे जर आपण या पॅकेजेसचे प्रकार जर पाहिले तर 3000 पेक्षा जास्त प्रकारच्या सेवा पॅकेजेस, म्हणजे प्रत्येकाचं पॅकेज, म्हणजे हृदयविकारासाठी एक पॅकेज, कॅन्सरसाठी एक पॅकेज, किडनीसाठी एक पॅकेज, म्हणजे या सर्जरी आहेत. तर असे साधारणपणे 3000 पेक्षा जास्त पॅकेजेस या योजनेमध्ये उपलब्ध आहेत. आता कोण कोण आता यासाठी पात्र आहेत? ग्रामीण आणि शहरी भागामध्ये वेगवेगळे आपण यामध्ये योजनेला पात्रसाठी आपण निकष केले आहेत. म्हणजे गरिबी रेषेखाली असेल BPL आहे, जो APL आहे, अंत्योदय आहे, असे जे काही कुटुंब आहे त्यामध्ये जो ज्याचा व्यवसायामध्ये तो गरिबी असतो, घराची स्थिती, अपंगत्व, या जे निकष जे आहेत हे निकष यामध्ये लागले आहेत. आता याच्यासाठी 2011ला एक सर्वे जो आहे, म्हणजे एक सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सेस, ज्याला SECC 2011 असं आम्ही म्हणतो, म्हणजे निकष हे आपण लावण्यात आले आणि 2011ला तो एक सर्वे यामध्ये घेण्यात आला. हे केंद्र सरकारच्या मार्फत, काही एजन्सी मार्फत हा सर्वे झाला आणि या सर्वेमध्ये त्याला ज्या निकषाद्वारे, म्हणजे जर ग्रामीण भाग असेल तर त्यासाठी 11 निकष आणि शहरी भागासाठी 9 निकष, की ज्याच्या घरावर छप्पर नाही, त्याच्या घरी टीव्ही नाही, त्याच्या घरी व्हेकल कुठल्या प्रकारचं नाही, ज्याच्या घरी कमाई करणारा व्यक्ती नाही, असे निकष जे आहे लावण्यात आले आणि हा सर्वे यामध्ये करण्यात आला. आणि या सर्वे केल्यानंतर जे या निकषामध्ये बसले, SECC 2021च्या डाटामध्ये बसले, या लोकांना केंद्र शासनामार्फत या लोकांची नावं कळवण्यात आली आणि ते नावं कळल्यावर त्यामध्ये माननीय पंतप्रधानांच्या सहीचं पत्र त्यांच्या घरी पाठवण्यात आलं आणि ज्यांचे पत्र पाठवण्यात आले तर त्या लोकांना नंतर मग एक आयुष्यमान कार्ड जे आहे वितरित करण्यात आलं. आता या योजनेची आपण नोंदणी कशी करायची, तर तुमच्या जवळचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहे किंवा ग्रामीण रुग्णालय आहे किंवा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे किंवा सिव्हिल हॉस्पिटल आहे, याच्यामध्ये याची नोंदणी करावी. आणि दुसरं जे सरकारी रुग्णालय आहे तर हे आपण मग मी बोललो, पण जी रुग्णालये खाजगी आहे आणि जी या योजनेसाठी एम्पॅनल झालेली आहे तर त्या ठिकाणी आपण नोंदणी यामध्ये करू शकतो. आता याचा बेस काय त्यांनी पकडलेला आहे, एक आधार कार्ड आणि रेशन कार्ड हा या योजनेचा एक प्रमुख बेस जो आहे हा बेस यामध्ये पकडलेला आहे. आणि ज्याच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड आहे तो जर या सर्वेमुळे जे ज्यांना आयुष्यमान भारत कार्ड दिले तो त्यांनी बेस पकडलेला आहे. त्याच पद्धतीने यामध्ये जी वेबसाईट आहे शासनाची http.merapmjy.gov.in, हे जी PMJY जी वेबसाईट आहे या वेबसाईट वर सुद्धा जाऊन हा माणूस यामध्ये नोंदणी करू शकतो. आता योजनेचं जर स्वरूप आपण म्हटलं तर या योजनेमध्ये आपण ऑलरेडी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना PMJY अंतर्गत याचा आहे स्वरूप, कॅशलेस व पेपरलेस सेवा यामध्ये आपण देत आहोत. त्यानंतर 5 लाखाहून वार्षिक आरोग्य विमाचं कवच प्रत्येक कुटुंबाला यामध्ये मिळालेलं आहे.
आभा कार्ड द्वारे ओळख ही प्रत्येकाला यामध्ये मिळालेली आहे. हेल्थ अँड वेलनेस सेंटर म्हणजे आरोग्य व आरोग्य कल्याण केंद्र हे सर्व जे आहे हे सगळे आता शासनाचं तर असं केंद्र शासनाचं असं म्हणणं आहे हेल्थ डिपार्टमेंटच्या की प्रत्येक जे तुमचं रुग्णालय आहे म्हणजे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो किंवा तुमचं प्राथमिक आरोग्य केंद्र असो, हे that will be converted into the health and wellness centre. आता आपण याची लाभार्थी जर पाहिली, व्याप्ती जर पाहिली तर सुमारे आपण 10 कोटी कुटुंब योजनेच्या कक्षामध्ये यामध्ये येत आहेत. याची संपूर्ण व्याप्ती पाहिली तर संपूर्ण भारतभर हा कार्यक्रम मोठ्या स्तरावर सूचीबद्ध पद्धतीने हा सुरू आहे. वैद्यकीय सेवा कव्हरेज आपण म्हटलं 3000 पेक्षा जास्त पॅकेजेस जे आहेत म्हणजे अस्थिरोगाचे असतील, बाळंतपणाचे असतील, बाळरोगाचे असतील, किडनीची असतील, हृदयाची असतील, असं पॅकेजेस यामध्ये आहेत. ICU आणि NICUच्या सेवा ज्या आहेत त्या यामध्ये आहेत. त्या निदान व तपासण्या सुद्धा यामध्ये आहेत. आर्थिक कवच आपण ऑलरेडी 5 लाखापर्यंत दिलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने या सगळ्या योजना असताना कुठला प्रीमियम जो आहे हा लागत नाही, रुग्णाला द्यावा लागत नाही. पण सरकारकडे यामध्ये निधी जो आहे 60 किंवा 40च्या हिशोबाने म्हणजे केंद्र शासन आणि संबंधित राज्य शासन 60-40च्या हिशोबाने हे सगळं व्यवस्था यामध्ये केली जाते.
श्रोते हो, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत 7.5 कोटींपेक्षा जास्त रुग्णालयीन उपचारांना मंजुरी मिळाली आहे. त्यापोटी सरकारनं 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च देखील केला आहे. महत्त्वाचं म्हणजे एकूण लाभार्थ्यांपैकी 48% जास्त महिला आहेत. आता 70 वर्षांपेक्षा जास्त नागरिकांचा यात समावेश झाल्यानं ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य सुरक्षा अधिक मजबूत झाली आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार आजमितीला देशभरात 1,60,000पेक्षा जास्त आयुष्मान आरोग्य मंदिरं कार्यान्वित आहेत. याच अनुषंगानं अधिक सांगतायत आरोग्यविषयक पत्रकार ज्ञानेश्वर भोंडे.
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आतापर्यंत केंद्र सरकारने जवळपास 1,19,000 कोटीहून अधिक रुपये खर्च केलेला आहे योजनेवरती आणि त्याद्वारे देशभरामध्ये जवळपास 8 कोटींपेक्षाही जास्त पेशंटला या योजनेचा लाभ झालेला आहे. ही योजना अशी आहे की प्रत्येक भारतीय कुटुंब यामध्ये पात्र आहे योजनेसाठी आणि त्यामधून तुम्हाला जवळपास 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत मिळतात. तर MAHARASHTRA मध्ये या योजनेचे जवळपास 2400 हॉस्पिटल आहेत. प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, त्यामध्ये सरकारी हॉस्पिटल असतील, त्यामध्ये ही योजना चालते. त्यानंतर पुण्यामध्ये जवळपास 220 हॉस्पिटल आहेत आणि संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये ही योजना चालते आणि जवळपास 1125 प्रकारच्या आजारांवर पूर्णपणे मोफत उपचार होतात. तर या योजनेसाठी फक्त एकच अट अशी आहे की आपण आयुष्यमान भारत जे कार्ड आहे ते आपल्या जवळच्या आयुष्यमान हॉस्पिटलचे जे आयुष्यमान केंद्र आहे तिथं जाऊन आपण काढू शकता किंवा आपल्या जवळचं सेतू केंद्र आहे तिथंही हे कार्ड मिळतं. तर ते कार्ड काढून घ्यायचं असतं सगळ्यांचं आणि त्यानंतर तुम्ही या योजनेअंतर्गत पात्र होऊ शकता उपचार घेण्यासाठी. तर अशी ही केंद्र सरकारची चांगली योजना आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यायला हवा.
श्रोते हो, आयुष्मान भारत योजनेच्या यशाची व्याप्ती वाढवण्यासाठी अंमलबजावणीतल्या सुधारणांना वाव असल्याचं नाकारता येणार नाही. त्या दृष्टीनंच भौगोलिक आणि क्षेत्रीय असमानता, ग्रामीण भागातील सार्वजनिक रुग्णालयांवर मनुष्यबळ आणि साधनांच्या कमतरतेमुळे येणारा ताण, उपचारांसाठी निश्चित केलेल्या दरांबद्दल खाजगी रुग्णालयांची मानसिकता, 2011च्या जुन्या जनगणनेवर आधारित पात्रता यादीची अचूकता आणि दुर्गम भागातील लोकांना eKYCद्वारे कार्ड मिळवताना येणाऱ्या अडचणी अशा अनेक मुद्द्यांवर काम होण्याची गरज नक्कीच आहे. त्याबद्दलच अधिक सांगतायत ही योजना प्रत्यक्ष राबवत असलेले आणि आरोग्य सेवेचे विश्लेषक डॉक्टर अमोल अन्नदाते.
आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून MAHARASHTRA मध्ये 1356 आजारांवर पूर्णपणे मोफत उपचार केले जातात, ज्यामध्ये 5 लाख रुपयांपर्यंत मदत मिळते. पण या 5 लाख रुपयांच्या मदतीविषयी एक गोष्ट सर्व रुग्णांनी समजून घ्यायला हवी की एकाच आजाराला 5 लाख रुपयांची मदत मिळत नाही. प्रत्येक आजाराला किती मदत मिळते याचे पॅकेजेस हे आयुष्मान भारत योजनेमध्ये ठरलेले आहेत व त्या आजाराप्रमाणे रुग्णांना ती मदत दिली जाते. या योजनेमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक सुधारणा जी सध्या अपेक्षित आहे, रुग्णांना समाविष्ट करण्यासाठी सध्या आयुष्मान भारत कार्ड व त्यासोबत रेशन कार्ड व आधार कार्ड व लहान मुलं असतील तर त्यांचं जन्माचा दाखला इतके प्रमाणपत्र किंवा कागदपत्र यासाठी लागतात. जरी आयुष्मान भारत कार्ड असलं तरीही रेशन कार्ड व आधार कार्ड हे लागत असण्याची जी सक्ती आहे त्याच्यामुळे अनेक रुग्णांना या योजनेचा लाभ घेणं अवघड जातं, कारण ग्रामीण भागातल्या अनेक रुग्णांकडे रेशन कार्ड हे नीट स्थितीत नसतं, त्याच्यावर नावं दिसत नसतात व ते जर असं सदोष जर रेशन कार्ड असेल तर परत त्यांना तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्याचं प्रमाणपत्र आणावं लागतं व याच्यामध्ये 2 ते 3 दिवस खर्ची पडतात. म्हणून ज्या लोकांकडे आयुष्मान भारत कार्ड आहे त्यांना केवळ त्या कार्डच्या माध्यमातूनच तातडीने 1 तासात रुग्णालयात आल्यावर योजनेमध्ये समाविष्ट करण्याचं एक पद्धत मला वाटतं की ही सुधारणा या योजनेमध्ये तातडीने अपेक्षित आहे. जे 1356 आजारांचे पॅकेजेस आहेत तर यात त्यातल्या त्यात कॅन्सर, न्यूरोसर्जरी, हृदयरोग या सगळ्या आजारांचा जो खर्च आहे तो बऱ्याचदा खाजगी रुग्णालयांना तेवढ्या खर्चामध्ये उपचार करणं परवडत नाही व म्हणून काही आजारांचे पॅकेजेस हे वाढवणं हे अपेक्षित आहे व गरजेचं आहे. बरेच खाजगी रुग्णालय हे या योजनेमध्ये समावेश करण्यासाठी थोडेसे निराशावादी आहेत. तर जी मोठी 100 खाटांपेक्षा जास्त खाटांची जी रुग्णालय आहेत त्या सगळ्या रुग्णालयांना ही योजना राबवणं हे बंधनकारक करायला हवं, पण त्यासोबतच त्या रुग्णांना हे परवडण्यासाठी ते पॅकेजेस वाढवले तर नक्कीच खाजगी रुग्णालयांचं या योजनेमध्ये समाविष्ट होण्याचं प्रमाण हे वाढू शकतं. बऱ्याचदा रुग्णांना आपल्या जवळच्या कुठल्या रुग्णालयामध्ये ही आयुष्मान भारत योजना सुरू आहे याची माहिती नसते, तर ही माहिती मिळण्यासाठी एक हेल्पलाईन नंबरही आहे, पण लोकांना तो हेल्पलाईन नंबर माहिती नाहीये. म्हणून आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जे तहसील कार्यालय आहे किंवा SDM office आहे किंवा ग्रामपंचायत कार्यालय आहे, इथे एका तक्त्यावर त्या तालुक्यातल्या त्या भागातल्या कुठल्या रुग्णालयांमध्ये आयुष्यमान भारत योजना ही लागू आहे याची माहिती देणारे फलक हे सगळ्यांना तिथे असणं आवश्यक आहे, जेणेकरून जे अशिक्षित रुग्ण आहेत त्यांना त्या हेल्पलाईन नंबरवर फोन करायला कळत नाही, ते या फलकाच्या माध्यमातून त्यांना ती माहिती मिळेल. किंवा गावातले जे ग्रामपंचायत सरपंच आहे यांनाही ती माहिती असायला हवी, म्हणजे ते संबंधित लोकांना ती माहिती देऊ शकतात. सध्या अजून एक या योजनेबद्दलची एक मोठी समस्या अशी आहे की अनेक लोकांचे आयुष्यमान भारत कार्ड हे अजून त्यांना मिळालेले नाहीयेत. आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची सगळी जबाबदारी ही आशा सेविकांवर टाकण्यात आलेली आहे. आशा सेविकांवर आधीच अनेक कामांचा लोड असल्यामुळे व त्यातच आता मराठवाडा, विदर्भ, पश्चिम MAHARASHTRA इथं पूरस्थिती निर्माण होते, अनेक नैसर्गिक संकट असतात. अशा वेळेला गावांमध्ये जाऊन आयुष्यमान भारत कार्ड काढणं हे खूप अवघड जातं. तर आयुष्यमान भारत कार्ड हे प्रत्येकाला एक ई कार्ड मिळून ते जर त्या रुग्णाला पाठवण्याची सोय जर करण्यात आली तर हे पूर्ण हा जो सिस्टमचा खर्च आहे हा खर्च कमी होऊन जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हे आयुष्यमान भारत कार्ड पोहोचेल. MAHARASHTRA ची जी 13 कोटीच्या आसपास जी जनता आहे, जवळपास 6 ते 7 कोटी लोकांनाच अजून ही आयुष्यमान भारत कार्ड मिळालेलं आहे. हे योजनेमध्ये समावेश करण्यासाठी हे अनिवार्य आहे. म्हणून लवकरात लवकर रेशन कार्डचा जो अन्न व पुरवठा विभागाकडे जो डेटा आहे तो घेऊन थेट लोकांना त्यांना हे आयुष्यमान भारत ई कार्ड जरी दिलं तरी या योजनेमध्ये समावेश होणं हे सोपं जाईल.
श्रोते हो, एका अर्थानं आयुष्मान भारत योजना म्हणजे गरीब आणि गरजू कुटुंबांना मिळणारं आरोग्य कवच आणि आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला एक महत्त्वाचा टप्पा ठरलाय. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य मोनाली निचिते, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.